मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय 33 33. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय 33, माणिक शेतकऱ्याची भेट, त्याची परीक्षा, चौरंगीनाथास बरोबर घेऊन मच्छिंद्रनाथाकरता वीरभद्राकरता वीरभद्राबरोबर युद्ध कसे झाले. तर गोरक्षनाथ तीर्थयात्रास गेला असता मागे रेवती राणीने मच्छिंद्रनाथाच्या कलेवरचा नाश केला व पार्वतीने ते यक्षिणीकडून जतन करून ठेवण्यासाठी कैलासास वीरभद्राच्या ताब्यात दिले वगैरे झालेला प्रकार गोरक्षनाथास ठाऊक नव्हता. गोरक्षनाथ फिरत फिरत गोदावरीच्या तीरी भामानगर आहे त्याच्या जवळच्या अरण्यात आला. तेथे त्यास क्षुधेने फारच व्याकुळ केले. उदकसुद्धा कोठे मिळेना. परंतु तो तसाच फिरत असता माणिक या नावाचा एक 10 वर्ष वयाचा शेतकऱ्याचा मुलगा शेतात काम करीत असताना त्याने पाहिले. ऐन दोन प्रहरी तो भोजनास बसणार इतक्यात गोरक्षनाथाने तेथे जाऊन आदेश केला. तो शब्द ऐकून माणिक तसाच उठला व गोरक्षनाथाच्या पाया पडला आणि तुम्ही कोण, कोठे जाता, येथे आडमार्गात का आलेत वगैरे वगैरे विचारपूस मोठ्या आदराने केली. तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की मी जाती आहे, मला आता तहान व भूक फार लागली असून जर काही अन्न पाण्याची सोय होईल ते पहा. हे ऐकताच माणिक म्हणाला, महाराज तयारी आहे, भोजनास बसावे. असे म्हणून त्याने त्यास जेवायास वाढले, पाणी पाजले, त्याची चांगली व्यवस्था ठेवली. गोरक्षनाथ जेवून तृप्त झाल्यावर त्यास समाधान वाटले. मग गोरक्षनाथाने प्रसन्न होऊन माणिक शेतकऱ्यास तुझं नाव काय, गाव काय म्हणून विचारले. तेव्हा तो म्हणाला, आता आपले तर कार्य झाले ना, आता माझे नाव वगैरे विचारण्यात काही अर्थ आहे? कार्य साधून घेण्यासाठी प्रथम सर्व विचारण्यात करावयाची जरूरत असते, पण आता ही चौकशी निरुपयोगी. आता आपण हळूहळू आपली मजल काढू. यावर गोरक्षनाथाने उत्तर दिले की ते म्हणतोस ती गोष्ट खरी, पण आज ऐनवेळी तू मला जेवायस घातले, तेणेकरून मी प्रसन्न झालो आहे. या वास्तव तुझ्या मनात काही इच्छा असेल तर तू माग, मी देतो. तेव्हा माणिक म्हणाला, महाराज, आपण घरोघरी अन्नासाठी भिक्षा मागत फिरता, असे असता तुम्हास माझा कळवळा आला असला तरी तुमच्याजवळ मला देण्याजोगे काय आहे? हे ऐकून गोरक्षनाथाने सांगितले की तू जे मागशील मी ते तुला देतो. ते माणिकास खरे न वाटून तो म्हणाला, तुम्ही भिक्षुक, मला काय देणार? तुम्हालाच काही मागवायचे असेल तर मागा, मी देतो. ते ऐकून आपण आपला रस्ता सुधारावा. याप्रमाणे भाषण ऐकून गोरक्षनाथाने विचार केला की शेतकरी लोक अरण्यात राहत असल्याने त्यांना फारसे ज्ञान नसते.
यावास्तव आपण यांचे काहीतरी हित केले पाहिजे. मग नाथ त्यास म्हणाला, अरे मी सांगेन ती वस्तू देईन असे तू म्हणतोस, पण वेळ आली म्हणजे मागे सरशील. ते ऐकून माणिक वर्दळीवर येऊन म्हणाला, अरे जो जीवावरही उदार तो पाहिजे ते देण्यास मागे पुढे पाहिल काय? तुला वाटेल ते तू माग, पहा मी तुला देतो की नाही ते. असे बरेच भाषण झाल्यावर गोरक्षनाथाने त्याची परीक्षा पाहण्याकरता त्यास सांगितले की जी जी गोष्ट तुला करावीशी वाटेल किंवा ज्यावर तुझी इच्छा असेल अशास तू तिरस्कार करावयाचा, हेच माझे तुझ्यापाशी मागणे आहे. ते गोरक्षनाथाचे मागणे त्याने आनंदाने कबूल केले. नंतर माणिक आपले औषधादी सामान्याचे ओझे डोक्यावर घेऊन शेतातून घरी निघाला. प्रथम जेवणाकडे त्याचे लक्ष गुंतले. इतक्यात गोरक्षनाथाने वचन दिल्याची त्यास आठवण झाली. मनात येईल ते न करणे हाच वचन देण्यात मुद्दा होता. मग त्याच्या मनात आले की मन घरी जाऊ इच्छित आहे. त्या अर्थी वचनात गुंतल्यान्वये आता घरी जाता येत नाही. म्हणून तो तेथेच उभा राहून झोप घेऊ लागला. डोक्यावर बोचके तसेच होते. मग ते अंग हलवायास मन इच्छित होते, पण त्याने अंग हालू दिले नाही. त्या वचनाचा परिणाम असा झाला की वायुभक्षणाने वाचून त्यास दुसरा मार्गच राहिला नाही. यामुळे काही दिवसांनी त्याचे शरीर कृश झाले. रक्त आटून गेले. तीळभरसुद्धा मांस राहिले नाही. त्वचा व अस्थी होऊन गेल्या होत्या. असे झाले तरी तो रामनाम स्मरण करीत एका जागी लाकडाप्रमाणे उभा राहिला. इकडे गोरक्षनाथ फिरत फिरत बद्रिकाश्रमास गेला. तेथे बद्रिकेदाराच्या पाया पडून चौरंगीनाथाची काय स्थिती झाली आहे ती पाहावयास गेला. त्याने गुहेच्या दाराची शिडा काढून आत पाहिले तर चौरंगीचे सर्व अंग वारुळाने वेष्टून टाकलेले, मुखाने रामनामाचा ध्वनी चाललेला होता, अशी त्याची अवस्था दिसली. ती पाहून गोरक्षनाथ हळहळला. त्याने त्याच्या अंगावरचे सर्व वारूळ काढून टाकले आणि त्याच्या शरीराकडे पाहिले. तप सामर्थ्याने त्यास हातपाय फुटलेले दिसले. मग गोरक्षनाथ आला आहे असे बोलून त्याने चौरंगीस सावध केले व बाहेर घेऊन आल्यावर त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहताच त्यास चांगली शक्ती आली. तेव्हा चौरंगीनाथ गोरक्षनाथाच्या पाया पडला व मी आज सनाथ झालो असे त्याने बोलून दाखवले. मग गोरक्षनाथाने खाण्यापिण्याची कशी व्यवस्था झाली म्हणून विचारपूस केली. तेव्हा त्याने उत्तर दिले की मला माहीत नाही, ते चामुंडा सांगेल. मग तिला विचारल्यावर ती म्हणाली, आम्ही रोज फळे आणून देत होतो, परंतु चौरंगीचे लक्ष वर शिळेकडे असल्यामुळे त्याने ती भक्षण केली नाहीत. इतके बोलून चामुंडाने फळाच्या पर्वताप्रमाणे झालेले ढीग दाखवले. ते पाहून गोरक्षनाथास विस्मय वाटला. त्याने चौरंगीच्या तपाची फारच वाखणाणी केली व आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला. मग तो त्यास घेऊन बद्रिकेदाराच्या देवालयात गेला. तेथे उमारमणास जागृत करून चौरंगीस भेटवले. नंतर गोरक्षनाथाने 6 महिने तेथे राहून चौरंगीनाथाकडून विद्या अभ्यास करवला व शस्त्रविद्येत त्यास आशीर्वाद दिला. नंतर बद्रिका केदारेश्वरास वंदन करून गोरक्षनाथ चौरंगीनाथास घेऊन निघाला आणि वैदर्भ देशात उतरून कौंडिण्यपुरास गेला. तेथे चौरंगीनाथास आपल्या आईबापास भेटून येण्यास सांगितले. त्यांनी तुझे हातपाय तोडले म्हणून तू आपला प्रताप त्या दोघांस दाखव असेही गोरक्षनाथाने सुचवले.
त्या आज्ञेप्रमाणे चौरंगीनाथाने वाताने भस्म मंत्रून ते राजाच्या बागेकडे फुंकले. ते वातास्त्र सुटताच बागेत जे 1600 माळी राखवले होते ते सर्व वादळ सुटल्यामुळे आकाशात उडून गेले. मग वातास्त्र काढून घेताच ते सर्वजण खाली उतरले. त्यातून कित्येक मूर्छना येऊन पडले, कित्येक पळून गेले. कित्येकांनी जाऊन हा बागेत झालेला प्रकार राजाच्या कानावर घातला. तेव्हा सर्व विस्मयात पडले. मग हे कृत्य कोणाचे आहे याचा शोध करण्याकरता राजाने दूतास पाठवले. ते दूत शोधाकरता फिरत फिरत असता त्यांनी पाणवठ्यावर या उभयनाथास बसलेले पाहून राजास जाऊन सांगितले की महाराज, पाणवठ्याशी दोन कानफडे गोसावी दिसत आहेत. ते महातेजस्वी असून त्यांच्याजवळ काहीतरी जादू असावे असे दिसते. दूतांचे भाषण ऐकून राजाने विचार केला की हे गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ असतील, त्यांस आपण शरण जावे, नाही तर हे नगर पालथे घालून हे सर्वांचे प्राण संकटात पाडतील. मग तो आपल्या लवाजम्यानिशी त्यास सामोरा गेला. तेव्हा आपला प्रताप दाखवण्याची गोरक्षनाथाने चौरंगीनाथास आज्ञा केली. त्या अनुभावे त्याने राजाबरोबर आलेल्या सैन्यावर वातास्त्राची योजना केली. त्या क्षणी राजा सहवर्तमान सर्व लोक, हत्ती, घोडे, रथासुद्धा आकाशात उडून गेले. त्यामुळे सर्व भयभीत होऊन त्याची प्रार्थना करू लागले. मग गोरक्षनाथाच्या आज्ञेवरून चौरंगीनाथाने पर्वतास्त्र सोडून वातास्त्र परत घेतले. तेव्हा सर्वजण पर्वतास्त्राच्या आश्रयाने हळूहळू खाली उतरले. मग गोरक्षाच्या आज्ञेने चौरंगी आपला पिता जो शमशांगर राजा त्याच्या पाया पडला व आपण पुत्र असल्याची त्याची ओळख दिली. ओळख पटताच राजाने त्यास पोटाशी धरले. नंतर राजा गोरक्षनाथाच्या पाया पडला. मग त्या उभयतांची चौरंगीच्या प्रतापाविषयी भाषणे झाले. इतक्यात चौरंगीने वस्त्रास्त्र सोडून पर्वतास्त्राचा मोड केला. थोड्या वेळाने राजा घरी येण्याबद्दल गोरक्षनाथास अति आग्रह केला. पण चौरंगीने राजास सांगितले की तुझ्या घरी आम्ही येणार नाही, कारण सावत्र आईच्या कपटी बोलण्यावर विश्वास ठेवून तू माझे हातपाय तोडलेस. असे बोलून मूळ आरंभापासून खरा घडलेला वृत्तांत त्याने सांगितला. त्या समयी आपली भुजावती स्त्री जारिणी आहे असे समजून राजास तिचा अत्यंत राग आला. त्याने राणीस मारीत झोडीत तेथे घेऊन येण्याची सेवकास आज्ञा केली. परंतु तेथे करण्यास चौरंगीने विरोध केला. घरीच तिला शिक्षा करावी असे त्यांचे मत पडले. मग त्या दोघांस पालखीत बसवून राजा आपल्या वाड्यात घेऊन गेला. तेथे राजाने राणीचा अपराध तिच्या पदरात घालून तिला शिक्षा केली व घरातून घालवून दिले. नंतर गोरक्षनाथाने राजाचे सांत्वन करून दुसरी स्त्री करण्याची आज्ञा केली व आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून वंश वाढेल असा आशीर्वाद दिला. तेथे गोरक्षनाथ एक महिनाभर राहून चौरंगीनाथास घेऊन तेथून पुढे गेला. कौंडण्यपूर सोडल्यावर ते फिरत फिरत प्रयागास गेले. तेथे स्नान करून शिवालयात देवाचे दर्शन घेतल्यानंतर तिला गुरूच्या देहाबद्दल विचारले. तेव्हा ती भयभीत होऊन थराथरा कापू लागली, अडखळत बोलू लागली. ती त्याच्या पाया पडली व म्हणाली, महाराज, रेवती राणीने मला धमकी देऊन विचारल्यावरून मी खरी गोष्ट तिच्यापाशी सांगितली.
गुरूच्या देहाची काय व्यवस्था झाली आहे ती प्रत्यक्ष जाऊन पाहावी. असा जेव्हा तिच्या बोलण्याचा आशय दिसला तेव्हा गोरक्षाच्या मनात संशय उत्पन्न झाला. तो लागलाच भुयाराकडे गेला व दार उघडून पाहतो तो आत मच्छिंद्रनाथाचे प्रेत दिसेना. तेव्हा तो शोक करू लागला. ते पाहून गुरुवीने त्यास सांगितले की तुम्ही अमंगळ स्वस्थ बसा, मी राणीस भेटून तिने प्रेताची काय व्यवस्था केली आहे हे विचारून येतो. असे सांगून ती लागलेच तेथून निघाली. नंतर तिने राजवाड्यात जाऊन राणीची भेट घेतली आणि राणीस म्हटले, मच्छिंद्रनाथाच्या शरीराबद्दल मी तुमच्यापाशी गोष्ट काढून 12 वर्षाची मुद्दत सांगितली होती, ती पुरी झाली म्हणून आज मला या गोष्टीचे स्मरण झाल्यावरून आपल्याकडे आले आहे. ते तिचे भाषण ऐकून राणी तिला एकीकडे घेऊन गेली व म्हणाली, राजा त्रिविक्रमाच्या देहांत मच्छिंद्रनाथाने प्रवेश केला व आपला राजा त्रिविक्रमाच्या देहात मच्छिंद्रनाथाने प्रवेश केला, आपला देह शिष्याकडून शिवालयाच्या भुयारात लपून ठेवला वगैरे वगैरे हकीकत तू मला सांगितलीस. त्यानंतर थोड्या दिवसात तुझ्या न कळत मी त्यांच्या शरीराचे तुकडे करून ते रानात फेकून दिले. या गोष्टीस आज पुष्कळ दिवस झाले, ते किडे मुंग्यांनी खाऊन टाकले असतील. अशा रीतीने मी चिंतेचे बीज मूळच खणून टाकले. आता तू निर्धास्त राहा. राणीचे भाषण ऐकून ती फार घाबरली, परंतु नशिबावर हवाला ठेवून ती आता पुढे काय भयंकर परिणाम होणार अशा भीतीने मनात आणून तिने परत येऊन गोरक्षनाथास ती हकीकत सांगितली. तेव्हा त्याला खूप अत्यंत राग आला. त्या राणीस शिळा करण्याचे त्याच्या मनात आले, परंतु आता ती मच्छिंद्रनाथाची स्त्री असल्यामुळे आपली माता झाली असा विचार येऊन तिला शिक्षा करण्याचे विचार त्याने सोडून दिला. त्याने मनात विचार केला की गुरुच्या शरीराचे तुकडे झाले असले तरी ते नाश पावायचे नाहीत, कोठेतरी पडलेले असतील, ते शोधून काढावे. नंतर त्या उद्योगास लागल्याचे त्याने ठरवले आणि तो चौरंगीस म्हणाला, मच्छिंद्रनाथाचा देहाचा शोध करण्याकरता मी आता माझा देह येथे ठेवून सूक्ष्म रूपाने जातो. माझ्या शरीराचे तू नीट संरक्षण कर. येथील राणी रेवती हिने मच्छिंद्राच्या देहाचा जसा नाश केला तसा मी माझ्याही शरीराचा नाश करेल. या वास्तव फार सावधगिरी ठेव. असे सांगून गोरक्षनाथ शरीरातून प्राण काढून जिकडे तिकडे पाहू लागला. त्याने सूक्ष्म रूपाने सर्व पृथ्वी धुंडाळली, पाताळ स्वर्ग धुंडाळले आदी करून सर्व ठिकाणी धुंडून पाहिले, पण पत्ता लागेना. शेवटी तपास करीत तो कैलासाला गेला व शिवगणास पाहू लागला. तेथे मच्छिंद्रनाथाच्या अस्थि, त्वचा, मांस वगैरे त्यात दिसून आले. त्यावेळेस त्या शिवगणास वीरभद्र सांगत होता की 12 वर्षाची मुदत पुरी झाली. आता मच्छिंद्रनाथाच्या शरीराचे रक्षण करण्यास फार सावध राहा, कारण याचे शिष्य गोरक्षनाथ हा शोध घेण्यासाठी केव्हा कोणत्या रूपाने येईल याचा नेम नाही. वीरभद्राचे शब्द गोरक्षनाथाच्या कानी पडताच तो तेथून निघून पुन्हा परत येऊन आपल्या देहात शिरला. मग गोरक्षनाथ चौरंगीनाथ एक विचार करून भस्म व झोळी घेऊन युद्धास सिद्ध झाले. गोरक्षनाथाने सूर्यावर प्रथम पर्वत अस्त्राची योजना केली, तेणेकरून त्याचा रथ चालेना. सूर्याने वज्र अस्त्र पर्वताचा मोड केला व मला अडथळा करण्यासारखे पर्वत अस्त्र सोडणारा कोण याचा सूर्याने मनात शोध केला व गोरक्षनाथाजवळ आला. त्याचा ताप लागू नये म्हणून गोरक्षाने चंद्रास्त्राची योजना करून कोटी चंद्र निर्माण केले, तेणेकरून थंडावा येऊन सूर्याचा ताप लागेनासा झाला.
नंतर गोरक्ष व चौरंगी हे दोघेही सूर्याच्या पाया पडले. या वेळेला मला हैराण करण्याचे कारण कोणते म्हणून सूर्याने विचारल्यावर गोरक्षनाथाने सांगितले की मच्छिंद्रनाथाचा देह शिवगणांनी कैलासास नेला आहे. या वास्तव आपण मध्यस्थी करून तो आमच्या हातात येईल असे करावे, म्हणजे आपले आम्हावर मोठे उपकार होतील. गोरक्षनाथाचे ते भाषण ऐकून शिष्टाई करण्याचे कबूल करून सूर्य कैलासास गेला. त्यास पाहता शिवगणांनी त्याच्या पाया पडून येण्याचे कारण विचारल्यावर गोरक्षनाथाकडून मध्यस्थीचे काम घेऊन आलो आहे असे सांगून सूर्याने त्यास मच्छिंद्रनाथाचे शरीर परत द्यावे म्हणून फारच सुरस बोध केला. गोरक्षनाथाचा प्रतापही वाखणीला. परत सूर्याच्या बोलण्याचे वीरभद्राजवळ वजन पडले नाही. त्याने उत्तर दिले की मच्छिंद्रनाथाने आम्हास अत्यंत त्रास देऊन दुःख सह दुःख भोगावयास लावून आमचे प्राणसुद्धा धोक्यात घातले. असा शत्रू अनायासे आमच्या तावडीत आलेला असल्याने प्राण गेले तरी आम्ही त्यास सोडून देणार नाही. जर गोरक्ष युद्ध करेल तर त्याचीही मच्छिंद्राप्रमाणे अवस्था करू असे वीरभद्राचे वीरशीचे भाषण ऐकून सूर्याने त्यास सांगितले की एवढे पाणी जर तुमच्यामध्ये होते तर मच्छिंद्रनाथाने मागे तुमच्या दुर्दशा करून प्राणावर आणून बेदवले तेव्हा तुमचा प्रताप कोणीकडे लपून राहिला होता. आता तो सहज तुमच्या हातात आला म्हणून तुम्ही इतकी मिजाज करीत आहात. पण मच्छिंद्र आणि गोरक्ष हे दोघे सारखे बलवान आहेत. शिवाय त्यावेळेस मच्छिंद्रनाथ एकटाच होता. आता गोरक्षनाथाच्या साह्यात चौरंगीनाथ आला आहे. या वास्तव तुझ्या या अविचारी व दांडगाईच्या उत्तरेने चांगला परिणाम घडून येणार नाही. परंतु सूर्याने सांगितलेले सर्व भाषण फुकट गेले व काही झाले तरी मच्छिंद्राचा देह परत देणार नाही असे वीरभद्रकांनी स्पष्ट सांगितले. मग सूर्याने त्यास सांगितले की तुम्ही आता इतके करा की हे युद्ध कैलासास न होता पृथ्वीवर होऊ द्या. कैलासात झाले तर कैलासाचा चुराडा होऊन जाईल असे सांगून सूर्य तेथून निघाला. सूर्य निघून गेल्यावर युद्धाकरता तुम्ही पुढे चला, मी मागाहून लवकर येतो असा वीरभद्राचा शिवगणास हुकूम झाला. त्याप्रमाणे अष्टभैरव गुण आदी करून सर्व युद्धास येऊन धडकले. 72 कोटी 84 लक्ष गण शस्त्राशस्त्र युद्धास आले. असे पाहून गोरक्ष व चौरंगी सावध झाले. दोन्ही बाजू जयाची इच्छा धरून लढू लागले. शेवटी चौरंगीची मोहिनी व वातास्त्रांनी वीरभद्राच्या दळातील लोकांचा मोड घेऊन ते भ्रमिष्टासारखे होऊन देहभान विसरले. इतक्यात वीरभद्र चामुंडासह येऊन दाखल झाला. आपल्या दळाचा पराभव झाला असे पाहून वीरभद्र गोरक्षनाथावर चवताळला. त्यांनी एकमेकांच्या नाशास उद्युत होऊन शस्त्राशस्त्राचा एकसारखा मारा चालू केला. परंतु गोरक्षाच्या शक्तीमुळे वीरभद्राचे अनेक शस्त्रे व अस्त्रे दुर्बल झाले. शेवटी गोरक्षनाथाने संजीवनी अस्त्राच्या योजना करून सकल दानव उठवले. त्यात त्रिपुर, मधु, महिषासूर, जलंधर, काळयवन, अद्यासूर, बकासूर, हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू, मुचकुंद, वृद्धदंत, रावण, कुंभकर्ण इत्यादी अनेक महापराक्रमी राक्षस युद्धासाठी येऊन पोचले.
त्यावेळेस 33 कोटी देवांनी रणक्षेत्र सोडून आपापली विमाने पळवली व त्यांना मोठी चिंता उत्पन्न झाली. त्यांनी वैकुंठमध्ये जाऊन हा सर्व प्रकार श्री विष्णूच्या कानावर घातला. तेव्हा आता पुन्हा अवतार घ्यावा लागेल असे वाटून त्यालाही काळजी पडली. मग विष्णूने शंकरास बोलावून आणून सर्व वृत्तांत शंकरास सांगितला. वीरभद्राच्या वेडेपणाने या पल्ल्यास गोष्ट आली असे सांगितले. मग तंटा मिटवून विघ्न टाळण्यासाठी ते गोरक्षनाथाकडे गेले व त्यास त्यांनी पुष्कळ प्रकारांनी समजावून सांगितले. परंतु गुरुचे शरीर माझ्या स्वाधीन करा म्हणजे माझा तंटा मिटेल असे सांगितले. गोरक्षनाथाने स्पष्ट उत्तर दिले. मग शंकरांनी चामुंडेस पाठवून मच्छिंद्रनाथाचा देह आणवला व गोरक्षनाथाच्या स्वाधीन केला आणि राक्षसाच्या अदृश्य करावयास सांगितले. तेव्हा गोरक्ष म्हणाला, अस्त्राच्या योगाने राक्षस उत्पन्न होता संजीवनी मंत्र उपयोग केल्यामुळे राक्षस उत्पन्न झाले आहेत आणि या वास्तव पुन्हा अवतार घेऊन त्यास मारून टाका असे सांगितले. आणि मग किंवा वीरभद्राची अशी आशा सोडा, देहातून जसा मला सांगाल तसे मी करीतो. हे ऐकून शंकराने सांगितले की मधु दैत्य माजला त्यावेळेस आम्ही रानोमाळ पळून गेलो. शेवटी एकादशीस अवतार घेऊन त्यांचा नाश करावा लागला. अशी संकटे अनेक वेळा सोसावी लागली. या वास्तव आता विलंब न लावता लवकरच राक्षसांचा बंदोबस्त करा. आम्ही वीरभद्राची आशा सोडून दिली असे शिव व विष्णू त्यास म्हणू लागले. त्यावेळी प्रतापून वीरभद्र एकटाच त्या राक्षस मंडळीशी लढत होता. ते पाहून गुरु गोरक्षनाथाने वाताकर्षण अस्त्राची योजना केली आणि मंत्र म्हणून भस्म फेकताच वीरभद्रासह सर्व राक्षस गतप्राण होऊन निश्चेष्ट जमिनीवर पडले. तेव्हा शंकर व विष्णू यांनी गोरक्षनाथाची स्तुती केली. मग गोरक्षनाथाने अगण्य शस्त्र सोडून निष्ठेस पडल्यास जाळून टाकले. आता वाताकर्षण प्रयोग नाथपंथा वाचून देवदानवास ठाऊक नव्हता. तर असा हा अध्याय 33वा होता. श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय 33 संपूर्ण. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ओम नवनाथाय नमः कमेंट्स बॉक्समध्ये करा. अलक निरंजनाय नमः, कानिफनाथाय नमः, मच्छिंद्रनाथाय नमः, गोरक्षनाथाय नमः, ओम नमो विष्णवे नमः, ओम शिवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. काहीतरी नवनाथ महाराजांची कमेंट्स नक्की करा, म्हणजे ती कमेंट्स नवनाथ महाराजपर्यंत नक्की पोहोचेल आणि तुम्हाला मदत करतील.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण